नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या मी कुटुंबाबरोबर काही कौटुंबिक कार्यक्रमासाठी मुंबईच्या बाहेर आहे आणि तिथेच मला एक बातमी कळली. ती बातमी ही होती की भाजपचे नेते आणि विधान परिषदेतील भाजपचे गटनेते, सहकार क्षेत्रातील भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्याकडे आपल्या विरोधातलं एक तक्रारीचं पत्र दिलं आणि त्याचं निमित्त ठरलंय मंगळवारचा आपला एक व्हिडिओ. या संदर्भात खरं तर मी व्यक्त होणार नव्हतो, पण टाईम महाराष्ट्र हा डिजिटल प्लॅटफॉर्म राज्यभरातल्या आणि जगभरात पसरलेल्या मराठी प्रेक्षकांचं माध्यम आहे किंवा त्यांचा हा डिजिटल प्लॅटफॉर्म आहे असं मी समजतो आणि त्यामुळे प्रवीण दरेकर यांची जी तक्रार आहे ती या सगळ्या मराठी जनांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. यासाठीच हा छोटासा व्हिडिओचा प्रपंच. मित्र हो, झालं असं की मंगळवारी आपण एक व्हिडिओ केला होता आणि या व्हिडिओच्या मागचं कारण होतं भाजपचे नेते सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या समोर भाजपमधले दोन गट एकमेकासमोर उभे टाकले, त्यावरचा आपला एक व्हिडिओ होता आणि या व्हिडिओच्या अनुषंगाने देवांग दवे याच्यावरती झालेला हल्ला किंवा त्याला झालेली मारहाण हा आपल्या व्हिडिओचा विषय होता. या संदर्भात व्यक्त होताना आपण काही मुद्दे वस्तुनिष्ठ माहितीच्या आधारावर मांडलेले होते. या व्हिडिओबद्दल प्रवीण दरेकर हे माझे गेल्या तीस वर्षापासूनचे मित्र, राजकीय नेते, विद्यार्थी चळवळीमध्ये आमच्या सगळ्यांचं नेतृत्व करणारा हा तरुण नेता काहीसा दुखावला आणि त्यांनी थेट मुंबईच्या पोलीस आयुक्तांकडे टाईम महाराष्ट्र या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आलेल्या एका व्हिडिओबद्दलची तक्रार दाखल केलेली आहे. मित्र, मुंबई पोलिसांबद्दल आपल्याला असीम आदर आहे, कारण मुंबई पोलिसांचं, मुंबईच्या शहराबद्दलचं, मुंबईकरांच्या सुरक्षेबद्दलचं योगदान हे खूपच सुंदर आहे आणि त्यामुळे जवळपास बेचाळीस हजार पोलीस दलाचे प्रमुख असलेले आणि अनेक गुन्हेगारी गोष्टींचा छडा लावणारे, प्रत्यक्ष फील्डवर काम करणारे आणि तितकेच जाबाज अधिकारी असलेल्या देवेन भारती यांच्याकडे प्रवीण दरेकर यांनी आपली तक्रार एका पत्राद्वारे केलेली आहे आणि त्यांनी या संदर्भातली माहिती धादांत खोटी आहे अशा स्वरूपाचं वक्तव्य केलेलं आहे. आपल्याला मला इतकंच सांगायचंय की यातली कोणतीही माहिती मुंबईच्या पोलिसांनी, सायबर कक्षामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी तपासून पाहावी. त्या माहितीला आपण मुंबई पोलिसांना असलेल्या आदराबद्दलच्या एका भावनेतून आणि एका फॅक्च्युअल काम करणाऱ्या किंवा वस्तुनिष्ठ काम करणाऱ्या पत्रकाराच्या भूमिकेतून आपण सहकार्य करायला तयार आहोत. आता प्रवीण दरेकरांनी ज्या गोष्टीबद्दल आपली नाराजी व्यक्त केलेली आहे, खरं तर प्रवीण दरेकर यांना मी जसं म्हटलं की माझा त्यांचा तीस वर्षांचा दोस्ताना आहे. विद्यार्थी दशेतल्या चळवळीपासून ते अगदी लोकशाही पद्धतीने निवडून येईपर्यंत आणि मनसे, त्यानंतर भाजप, त्याही आधी शिवसेना असा त्यांचा प्रवास मी पाहिलेला आहे. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर अत्यंत निष्ठेनं राहणारा हा नेता ज्या पद्धतीत दुखावलाय त्याने जर ते दुखावणं त्यांचं स्वाभाविक आहे, मी समजू शकतो. कारण जसं मी त्या व्हिडिओत म्हटलं तसं प्रवीण दरेकर यांना मुंबई भाजपचा अध्यक्ष करण्याच्या हालचाली या सुरू होत्या आणि त्या हालचालींना किंवा त्या कामाला या सगळ्या गोष्टीमुळे बाधा येऊ शकते असं मी म्हटलेलं होतं. आता राहता राहिला प्रश्न की अशा स्वरूपाची तक्रार जर कोणा नेत्याने केली तर आपण त्याला घाबरायचं का, आपण त्याला घाबरून वस्तुनिष्ठ पत्रकारिता करायची नाही का, हा एक माझा आपल्याला प्रश्न आहे. मित्र हो, टाईम महाराष्ट्र हे सर्वच राजकीय पक्षांशी परिचित असलेलं आणि माझी स्वतःची अनेक राजकीय नेत्यांशी व्यक्तिगत, सामाजिक, पक्षीय मैत्री असून त्यातूनही आपण तटस्थ भूमिका घेण्याचा प्रयत्न करत असतो. कोणत्याच पक्षाशी किंवा त्याच्या विचाराशी आपण काही बांधील नाही आहोत किंवा आपण हे सगळं करत असताना कोणत्याही राजकीय नेत्याच्या बिलो the belt किंवा त्याच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये डोकावणं हा आपलं काम नाहीये किंवा तो आपला प्रांत नाहीये. आपण सगळे मला व्यक्तिगत ओळखतात, स्वतः प्रवीण दरेकर मला ओळखतात, देवेन भारती हे स्वतः मला ओळखतात, त्या आधीचे विवेक फणसळकर असतील, धनंजय कमलाकर असतील, राकेश मारिया असतील, डी शिवानंदन असतील, परमवीर सिंग असतील, या सगळ्या पोलीस आयुक्तांना माझं काम थोड्याफार फरकाने माहिती आहे. तसं ते प्रवीण दरेकर यांनाही माहिती आहे, राज ठाकरे यांनाही माहिती आहे, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनाही, मग ते तटकरे असतील किंवा अजित पवार असतील, जयंत पाटील असतील किंवा सुप्रिया सुळे असतील, या सगळ्यांना आपलं काम माहिती आहे. आणि त्यामुळे आपण कोणत्या एका नेत्याची किंवा पक्षाची तळी उचलत नाही, हा आपला एक कामाचा महत्वाचा भाग आहे. आणि प्रवीण दरेकर यांनी जर समजा या संदर्भातली जी काही तक्रार केली आहे त्या बाबतीत जर समजा आपल्याला काही बाजू मांडावी लागली तर ती आपण मांडणार आहोत. ती तुमच्या प्रेमाच्या जोरावर आणि तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरच आपण मांडणार आहोत. आता मुद्दा आला प्रवीण दरेकरांनी इतकं हे पहिल्यांदा लावून घेतलंय का, तर नाही. याच्या आधी एका मोठ्या माध्यम समूहामध्ये त्यांच्याबद्दलची बातमी आल्यानंतर त्या त्यातल्या ज्येष्ठ सदस्याला किंवा त्या माध्यम समूहाला सुद्धा प्रवीण दरेकरांनी अशाच पद्धतीत धारेवर धरण्याचा प्रयत्न केला होता. दोन हजार चोवीस मध्ये एका डिजिटल प्लॅटफॉर्मच्या बाबतीतही ते असेच नाराज झाले होते आणि त्यांनी अशाच पद्धतीत पोलीस आयुक्तांकडे जाऊन तक्रार केली होती. त्यामुळे प्रवीण दरेकर हे अगदी एका शिवसैनिकापासून ते आज भाजपच्या गटनेत्यापर्यंतचा त्यांचा प्रवास आहे. हा प्रवास काही एका रात्रीत झालाय का? तर नाही. त्यांचं काम, त्यांची कार्यकौशलता, त्यांचं संघटन कौशल्य, त्यांचा लोकांना वेळ देण्याचा प्रयत्न आणि त्यातही आपल्या तरुण सहकार्यांना उभं करण्याची त्यांची जी काही हातोटी आहे ती अद्भुत आहे. मी गेली अनेक वर्ष पत्रकार म्हणून, मित्र म्हणून त्यांना पाहतोय, पण त्याच वेळेला प्रवीण दरेकर यांच्याकडून काही ज्या चुका राहून जातात त्या जर दाखवण्याचा आपण प्रयत्न केला असेल किंवा करतो आहोत, त्याला जर एक नेता अशा पद्धतीत व्यक्त होत असेल तर आपण काय म्हणायचं? मित्र हो, प्रवीण दरेकर यांना, त्यांच्या पक्षाला, त्यांच्या सहकाऱ्यांना, मुंबई पोलिसांना, सगळ्यांनाच आपण अत्यंत आदरयुक्त भावनेनं पाहतोय. पण म्हणून आपलं जे काही काम आहे त्या कामापासून दुरावून जायचं, घाबरून जायचं असं मला काही योग्य वाटत नाही. आणि त्यामुळे कोणत्याही व्यक्तिगत स्वरूपावरची टीका न करता वस्तुनिष्ठ राजकारण आणि त्या राजकारणातले कंगोरे दाखवण्याचा आपला हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न मी करतोय हे आपल्याला पटतंय का? आणि जर अशा पद्धतीत एखादा नेता एखाद्या तक्रारीमुळे किंवा एखाद्या व्हिडिओमुळे इतका अस्वस्थ होत असेल, दुखावत असेल, तर आपण त्याला काय म्हणायचं? मग जर असं असेल तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नरेंद्र मोदी यांच्यावर देशभरातून, जगभरातून, राज्यातून लाखो लोक टीका करत असतात. पण म्हणून हे नेते थांबतात का? तर नाही. ते सातत्यानं लोकसेवा आणि लोकांच्या बद्दलचं काम हे करतच असतात. आणि त्यामुळे एखाद्या माध्यमांमध्ये किंवा एखाद्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्याबद्दल काही आलंय याला आपल्या कामानं उत्तर देण्याचा प्रयत्न हे सगळे मोठे नेते करत असतात. प्रवीण दरेकर यांच्याकडे प्रचंड क्षमता आहे, ते याहीपेक्षा मोठ्या पदावर पोहोचू शकतात आणि त्यासाठी मित्र म्हणून, हा पत्रकार म्हणून नाही, मित्र म्हणून माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. पण जे काही त्यांनी सुरू केलेलं आहे त्याला आपण अत्यंत कायदेशीर पद्धतीने लोकशाहीला धरून आणि पत्रकारितेचा सन्मान करत आपण हे सगळं करणार आहोत. प्रवीण दरेकरांनी केलेलं पत्रव्यवहार आणि थेट आयुक्तांना जाऊन या पद्धतीची तक्रार करण्याचा त्यांचा हा प्रयत्न, त्यासाठी त्यांनी खर्ची घातलेला वेळ आणि एकूणच सगळी व्यवस्था याचा जर आपण विचार केला तर तुम्हाला काय वाटतंय, आपण काय करायला हवंय? तुम्ही माझ्या बरोबर आहात असं मी समजतो. हे सगळं करत असताना व्यक्तिगत पातळीवर कुठल्याही नेत्याच्या बद्दल, त्याच्या कुटुंबाबद्दल आपण अपशब्द किंवा आक्षेपार्ह वर्तन किंवा काम करणार नाही. हे आपली या सगळं काम करत असताना या अनेक राजकीय पक्षांकडून, नेत्यांकडून आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपाची व्यक्तिगत माहिती मिळत असते. पण ती व्यक्तिगत माहिती ही त्या नेत्यांची आणि त्या त्यातल्या एका व्यक्तीची असते, ती काही तो राजकीय कार्यक्रम होऊ शकत नाही.
आता त्यात असं दरेकरांनी म्हटलेलं आहे की आपण खूप मोठ्या निधीचा वापर करत हा व्हिडिओ व्हायरल केलाय. तर मित्र हो, असं नाहीये. दरेकर यांच्या कार्यशैलीबद्दल पक्षात आणि पक्षाबाहेर अनेकांना काही आक्षेप असू शकतात. त्यांच्याकडून हा व्हिडिओ व्हायरल झाला असेल तर ते लोकांचं प्रेम आहे असं मी समजतो. आणि यातले जे काही तपशील आहेत, यातले जे काही मुद्दे आहेत ते माननीय पोलीस आयुक्त देवेन भारती आणि त्यांच्या टीमने जर तपासले तर त्याला पूर्णपणे आपण सहकार्य करणार आहोत. आपण दरेकर, भाजप, देवेंद्र फडणवीस, मुंबई पोलीस यांचा सगळ्यांचा आदर नक्की करणार आहोत, पण आपण घाबरणार कुणालाच नाही. हा उर्मटपणा नाहीये, पण विनम्रपणे आपण काम करत असताना आणि तुमच्यासारखे लाखो समर्थक, लाखो सबस्क्रायबर आपल्या बरोबर असताना आणि मराठी प्रेक्षक की ज्यांना राजकारण कळतं, मराठी भाषा, त्याचा आग्रह, मराठी अस्मिता हे ज्यांना कळतं, त्या सगळ्यांच्या समोर आपण नतमस्तक आहोत आणि त्यांच्याच जोरावर आपण वाटचाल करणार आहोत. बाकी सविस्तर जसा जसा दिवस आणि वेळ पुढे सरकेल त्याप्रमाणे आपण व्यक्त होणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.